किती भारी ना, चुटकी वाजवली आणि किचन एकदम साफ चकचकीत असं झालं. पण महिलांना जर विचारलं तर एवढं साफ सुंदर चकचकीत किचन ठेवण्यापाठीमागे खूप सारी मेहनत असते, ती त्यांना बरोबर समजेल. पण प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक महिलेला आपलं किचन सुंदर, साफ, स्वच्छ, एकदम चकचकीत असावं हे असं नेहमी वाटत असतं आणि त्याच्यासाठी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि त्या काही गोष्टी दैनंदिन जीवनातल्या थोड्या ज्या आपण रोजच्या रोज करून त्या सुधारू शकतो अशा असतात. आणि किचनचं म्हणसाल तर किचनवरती दररोज पसारा पडतो, कारण दररोज आपण जेवण बनवतो, भांडी घासतो, त्यामुळे हा एवढा पसारा तर नेहमी पडलेला असतो. सकाळची टिफिन, मुलांच्या शाळेला जाण्यासाठी टिफिन, नाश्ता, असं बरंच काही जे असतं ते आपल्याला सकाळी पटकन आवरून घ्यावं लागतं आणि त्याच्यासाठी हा एवढा सगळा राडा पडलेला असतो. आणि जर त्याच्यामध्ये कधी कोण पाहुणे आले, कार्यक्रम असला तर मग तर ते खूप जास्तच होतात आणि अशा किचनमध्ये आपल्याला आवरायला खूप वेळ जाईल असं आपल्याला वाटतं, पण तसं अजिबात नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगते की अशा छोट्या छोट्या मी कोणत्या गोष्टी करते ज्याच्यामुळे पटकन माझं किचन साफ होतं आणि मी कशाप्रकारे किचनची deep cleaning करते ते देखील आज दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे वॉटर प्युरिफायर असतं त्याचं जे वेस्ट वॉटर आहे ती मी एका कळशीत कलेक्ट करते आणि त्याच कळशीतलं पाणी परत भांडी धुण्यासाठी घेते, जेणेकरून इकडून पाणी वेस्टही होणार नाही आणि भांडी घासण्यासाठी ते पाणी वापरलं जाईल. सगळ्यात आधी मी सगळ्या किचनवरती जे सामान आहे ते साफ करते. असं म्हणतात की जे काम आपल्याला सगळ्यात जास्त अवघड आणि खूप कठीण वाटतं ते काम सगळ्यात आधी करावं, म्हणजे नंतरची कामं करायला आपल्याला मन लागतं आणि आपलं काम देखील पटपट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम आणि जे खूप जास्त मला किचकट वाटतं ते म्हणजे भांडी लावायची, कारण भांड्याचं जाळं मोकळं नाही झालं तर मग दुसरी भांडी नाही धुवू शकत आणि त्याच भांड्यांवरती परत दुसरं पाणी ठेवलं तर मग परत ते खालची भांडी आहेत ती ओली होतात. त्यामुळे पटपट आधी भांडी लावून घ्यायची, जे म्हणजे भांड्याचं जाळं रिकामं होतं. त्याच्यानंतर व्यवस्थित असं किचनवरती जे सामान आहे किंवा राहिलेली भाजी आहे, पोळी आहे ती वेगळ्या भांड्यात काढून लगेच ते मोठे कढई, पातेली, तवा धुवायला मी घेते.
आता
इथं वॉटर प्युरिफायरचं पाण्याने कळशी भरली होती, त्यामुळे एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी पाणी काढून घेते, जेणेकरून भांडी धुवायलाही सोपं पडेल आणि जास्त वेळा मला त्याला इकडं तिकडं हलवावं नाही लागणार. आणि हे पाणी फक्त पिण्यासाठी चांगलं नसतं, बाकीच्या इतर कामांसाठी ते पाणी अतिशय उत्तम राहतं. झाडांसाठी आहे, भांडी धुण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, लादी पुसण्यासाठी, अंगणात सडा मारण्यासाठी. मी म्हटलं तसं पिण्याचं सोडलं तर सगळ्यासाठी या पाण्याचा आपण उपयोग करू शकतो. त्याच्यानंतर आता किचनच्या वरती जी आपली किचनची खिडकी असते तिथं बरंचसं सामान मी ठेवते. म्हणजे दोन तीन कप असतात, एक तेलाची किटली असते, अजून थोडं काहीतरी काहीतरी जे पटकन मला लागतं अशा गोष्टी मी इथं वरती ठेवत असते. आणि तिथंही फोडणी देऊन देऊन तेल साचतं, त्यामुळे तिथंही व्यवस्थित घासून मी घेते. सगळ्यात आधी थोडं थोडं पाणी टाकून घेते, जेणेकरून तेलाचे डाग वगैरे आहेत ते ओले होतील आणि घासायला सोपं पडतं. त्याच्यानंतर किचनवरती जे एक्स्ट्रा सामान आहे ते इकडं तिकडं सरकवून मग मी घासायला घेते. आप बऱ्याच वेळेला ना एवढं जर आपण किचनची साफसफाई करायला काढले तर आपल्याला कंटाळवाणं वाटतं. मग त्यासाठी गाणे ऐकू शकतो आपण, एखादं पॉडकास्ट लावून आपण ते बघू शकतो, जेणेकरून आपलं मन दुसरीकडे वळण आणि कामामध्ये आपल्याला जास्त कंटाळा येणार नाही. असं केल्याने काम देखील पटकन होतं. किचनची साफसफाई करायला काढलं ना, सुरुवातीला भरपूर सारा आपल्यामध्ये ताकद असते आणि खूप सारं आपल्याला वाटतं की पटपट करावं, पण जेव्हा जेव्हा शेवट यायला लागतो, थोडंसंच काम बाकी राहतं, त्यावेळेला आपल्याला कंटाळा आल्यासारखं वाटतं आणि असं वाटतं की आता बस झालं, आता खूप काम झालं आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला थोडंसं मन आपलं वळवलं की शेवट कसा होतो ते आपल्याला कळत नाही. जेवढ्या किचनच्या टाईल्स आधी हाताला येत होत्या तेवढ्या मी घासून घेतल्या आणि त्याच्यानंतर आता वरच्या साईडच्या टाईल्स मी घासून घेते. आणि टाईल्स ह्या आपण वेळोवेळी जर घासल्या तर जास्त त्या चिकट होत नाहीत. आणि ज्यांच्या घरामध्ये एक्झॉस्ट फॅन किंवा चिमणी नसेल त्यांच्या घरामध्ये ज्या टाईल्स असते त्याच्यावरती तेल साचणं हे तर नॉर्मल आहे. त्याच्यामुळे एक आठवड्यातून एकदा तरी टाईल्सला हात आपण मारलाच पाहिजे, जेणेकरून जास्त जेव्हा आपण deep cleaning करू तेव्हा आपल्याला त्याचा त्रास होणार नाही. आणि आता इथे खिडकीची प्रत्येक मच्छरची जाळी, त्याच्यानंतर ज्या बाजूच्या नंतर दोन खिडक्या असतात काचेच्या, त्या देखील व्यवस्थित बाहेरून आतून मी घासून घेते, जेणेकरून धूळ वगैरे असेल, माती असेल तर ती निघून जाते. एकदम स्वच्छ निघतं. पाणी मारलं ना पटकन सगळी धूळ वा खाली येते आणि एकदम स्वच्छ अशी चकचकीत किचन होते. जितकं हाताला येईन तितकं मी किचनवरती उभं राहून टाईल्स घासून घेते आणि नंतर पाण्याने धुवून घेते. आता टाईल्स घासून झाल्या, त्याच्यानंतर जे खिडकीवरचं सामान होतं ते मी घासून घेते, जेणेकरून एक टप्पा आहे तो रिकामा होईल आणि मग बाकीचे कामं करायला किचन मोकळं सापडेल. आणि शक्यतो लागेल तसं मी पुसून लगेच मांडून घेते, कारण इथं किचनच्या वरतीच असल्यामुळं आणि हे सगळे कप वगैरे असतात ते काही गंजत नाहीत आणि त्यांना एवढे असे डाग पण पडत नाहीत, त्यामुळे मग ती लागलेच मी वरती मांडून देते, जेणेकरून परत कप इकडं तिकडं पडणार नाहीत. किचनचे जे deep cleaning असतं ते करण्यापाठीमागं एक महत्त्वाची गोष्ट घडते, ती म्हणजे एकाच वेळेला ना बरीचशी कामं त्याच्यामध्ये होऊन जातात. म्हणजे डबे घासणे, फरशी घेणे, टाईल्स आहेत ती पुसून घेणे, घासून घेणे, खिडकी आहे ती साफ होते. आणि त्याच्यानंतर मी शक्यतो deep cleaning केव्हा करायला घेते, जेव्हा आरोचं पाणी बऱ्यापैकी खाली गेलेलं असतं त्यावेळेला करायला घेते, म्हणजे फिल्टरही भरतो आणि पाणीही मला त्याचं भेटतं.
आणि सकाळी जर लवकर लागलं तर एक दोन ते तीन तासामध्ये किचनचं काम हे पटकन उरकून जातं आणि कसं काम झालं ते समजतही नाहीत. आणि त्याच्यानंतर जर सगळ्यात आधी भांडी घासून घेतले का मग नंतर किचन ओटा साफ करणं, इकडं तिकडं पुसणं, मग ते काय एकदम पटकन होऊन जातं. त्याच्यासाठी सगळ्यात आधी जेवढी खरकटं भांडी आहेत, धुवायची भांडी आहेत, ती एकत्र गोळा करून बेसिनमध्ये ठेवायची, जेणेकरून आपल्याला अंदाज येतो की एवढी भांडी आपल्याला घासायची आहेत. तर मी तर असंच करते. आणि मग त्याच्यानंतर जे भांडी ठेवायचं जाळं आहे ते देखील आज घासून घेते. तसं तर ते दोन तीन दिवसांनी घासून घ्यायचंच, कारण त्याच्यामध्ये पाणी साचत असल्यामुळं खालच्या बाजूने बरेचसे जर्म्स तिथे राहतात, त्यामुळं व्यवस्थित ते घासून मी घेतलं आणि लगेच ते देखील धुवून घेते, म्हणजे परत भांडी ठेवायला मला ते सोपं पडतं. जे मॉड्युलर किचन असतात त्या किचनमध्ये सगळ्या गोष्टी आतमध्ये झाकल्या जातात, त्यामुळे तिथं एवढा पसारा दिसून येत नाही जे नॉन मॉड्युलर किचन असतात त्याच्या तुलनेमध्ये. नॉन मॉड्युलर किचनमध्ये थोडीशी मेहनत जास्त लागते आणि प्रत्येक वेळेला काम जिथल्या तिथंच करून ठेवावं लागतं. जर राहिलं तर मग एकदम पसारा पडलेला दिसून येतो. तसं जे मॉड्युलर किचन असतात त्यांच्यामध्ये ड्रॉवर्स बंद केले, शेल्फ बंद केले तर ते एवढे दिसून येत नाही. साफसफाई तर सगळीकडेच ठेवावी लागते आणि प्रत्येक ठिकाणी पसारा हा पडतोच, फक्त तो दिसण्याच्या दृष्टिकोनातून मी सांगते. सगळ्यात आधी भांडी आहेत ती पाण्याने स्वच्छ बाहेर खंगाळून घेते, जेणेकरून परत एखादं जर खरकटं असेल काय असेल तर ते बेसिनमध्ये अडकणार नाही. आणि असं केल्याने आपले बेसिन देखील चॉकअप होत नाही आणि जी पाईप आहे बेसिनची ती देखील स्वच्छ राहते. बरेच जण आहे असं खरकटं बेसिनमध्ये टाकतात, ज्याच्यामुळे परत भविष्यामध्ये बेसिन बंद होतात किंवा पाणी जायचं बंद होतं, खाली पाणी चॉकअप होतं, मग ते भरपूर कुटाणे होतात. त्यासाठी आधीच थोडं थोडं आपण काळजी घेतली तर मग नंतर ही गोष्ट होत नाही. घर आपलं असो किंवा भाड्याचं, आपण राहतोय म्हणजे ते घर आपलंच आहे, ह्या दृष्टिकोनातून मग मी तर कामं करत असते. मग व्यवस्थित भांडी धुवून घेतली का भांडी ओले पण होतात आणि नंतर ते स्वच्छ असल्यामुळे जास्त आपल्याला त्याच्यात खरकटं शोधत बसण्याची गरज नाही. पटपटपट अशी भांडी मी घासून घेते, तोपर्यंत दुसरं आणखीन कळशीमध्ये पाणी भरते आणि तोपर्यंत इकडची भांडी देखील घासून होतात. होते की नाही एका वेळेला दोन दोन कामं. त्याच्यामुळं मी म्हटलं की कामं करण्याच्या आधी ना थोडासा मी विचार करते की काय कामं करायची आहेत आणि कोणती कोणती कामं किती प्रमाणात करायची आहेत. भांडी घासताना पण एक पद्धत मी वापरते, ती म्हणजे सगळ्यात आधी छोट्या छोट्या ग्लास, चमचे, छोट्या वाट्या किंवा फुलपात्र असतील ते घासून घेते. त्याच्यानंतर थोडीशी मोठी पातेली, कुकर आणि नंतर शेवटला मी तवा घासायला घेते, तेही स्टीलची जी घासणी असते.
त्या घासणीने मस्त तवा असा स्वच्छ होतो आणि त्याच्यानंतर जर लोखंडाचा तवा असेल तर त्याच्यामध्ये भाकरी चिकटत नाही आणि आपला जो चपातीचा तवा असेल त्या देखील व्यवस्थित पांढरा शुभ्र असा तो तवा होतो. त्यामुळे शक्यतो स्टीलची घासणी एखादी आपण ठेवलीच पाहिजे, जेणेकरून दुधाचं पातेलं देखील असेल ते देखील एकदम स्वच्छ होतं. बरेच वेळा काय होतं, स्टीलची घासणी वापरून वापरून ना जुनी झाल्यावर तिचे तुकडे पडतात. तेवढी आपण काळजी घेतली का स्टीलची घासणी अगदी उत्तम आहे आपल्या रोजच्या भांड्यांना साफ करण्यासाठी. आणि तवा देखील अगदी मस्त आणि उत्तम असा स्टीलच्या ह्यानी साफ होतो. पटकन थोडंसं साबण घेतलं आणि थोडीशी मेहनत करून घासलं का एकदम पांढरा शुभ्र तवा असा आपला निघतो. आणि तवा साफ करण्याची अजून एक पद्धत आहे, ज्याचा मी आधी एक व्हिडिओ केलेला आहे. वरती आय बटनवरती मी त्याची लिंक देते, तो जर व्हिडिओ बघायचा असेल तर त्याच्यावर नक्की क्लिक करा आणि तो व्हिडिओ पूर्ण बघा. तवा हा व्यवस्थित घासून घेते आणि आता बऱ्यापैकी भांडी माझी झालेली आहेत. आता भांडी घासून झाले, लगेच मग भांडी धुवून ज्या जाळ्यामध्ये ठेवली का पाणी देखील निथळतं आणि पटकन नंतर दुसरी कामं करेपर्यंत भांडी मांडायलाही आपल्याला भेटतात. त्यामुळे आधी जाळं घासून ठेवलं, त्यापर्यंत भांडी घासले, व्यवस्थित एका वेळेला दोन तीन कामं झाली. अशा प्रकारे थोडंसं मी विचार करून इकडं तिकडं कामं करते. माझा किचन प्लॅटफॉर्म हा छोटा असल्यामुळे बऱ्याचशा वेळेला जागा पुरत नाही, त्याच्यामुळं भांडी घासून झाले का मग लगेच खाली एखादा कपडा अंथरून मग ते जाळं मी वरती ठेवून देते. आता त्याच्यानंतर वरती किचन ओटा मी साफ करायला घेणार आहे. त्याच्यासाठी परत थोडंसं पाणी पातेल्यामध्ये घेतलं आणि थोडीशी परत जी नंतर भांडी पडली होती ती देखील घासून घेतली. भांडी घासून झाल्यानंतर आता जो आरो आहे त्या आरोला थोडंसं वरून घासून घेते, जेणेकरून तेलाचे डाग शिंतोडे काही उडले असतील तर ते निघतात. वेळच्या वेळेला जर घासले तर मग शेवाळ चढणं, घाण बसणं किंवा काही जे बाकीची धूळ वगैरे आहे ती होत नाही. त्याच्यामुळे लगेचच मग आरो देखील घासून घेते. त्याच्यानंतर आरोचा जो खालचा उभा सिलेंडर असतो ते देखील घासून घेते, जेणेकरून मस्त व्यवस्थित होईल. आणि लगेच खालची टाईल्स घासून घेते, म्हणजे एक साईडची भिंतही पूर्ण होते. वरून जेवढे येत होते हाताला तेवढी वरच्या साईडून घासून घेतली आणि आता भांडी झाल्यानंतर खालच्या साईडने टाईल्स घासून घेतली, म्हणजे थोड्याफार थोड्याफार टाईल्स ह्या क्लिअर होत चाललेल्या आहेत व्यवस्थित असे घासून. आणि टाईल्स घासण्यासाठी ना एक वेगळ्या प्रकारची घासणी वापरते मी, म्हणजे जी पूर्ण सॉफ्टही नसते आणि पूर्ण स्टीलचीही नसते, जेणेकरून स्क्रॅचेस पडणार नाहीत. सॉफ्ट ग्रीनवाली घासणी आहे ती देखील वापरली, त्याने देखील व्यवस्थित मस्त असं स्वच्छ होतं आणि तेलकटपणाही जातो. तसंच सेम नळांच्या बाबतीतही आहे, नळांनाही लवकर स्क्रॅचेस पडतात, त्यामुळे नळही सॉफ्ट घासणीनेच घासते मी पण. आणि त्याच्यानंतर मग लगेच टाईल्स वगैरे धुवून घेतलं, आरो देखील धुवून घेतला, जेणेकरून एक साईडची भिंत पूर्ण झाली. आणि त्याच्यानंतर मग किचनवरचा जो राहिलेला भाग आहे, जो गॅस बाजूचा आहे, तो मी साफ करायला घेते.
दररोज जी गॅसची शेगडी आहे ती मी घासत नाही, कारण दररोज घासल्याने शेगडी खराब होती. रोज फक्त कपड्याने पुसून घेते, पण जेव्हा deep cleaning असतं किंवा जास्त तेलाचे शिंतोडे उडलेले असतात त्यावेळेला मात्र मी शेगडी थोडीशी बेसिनच्या जवळ ओढून मग धुवून घेते, जेणेकरून दुसऱ्या बाजूला जास्त पाणी जमा होणार नाही. आणि शेगडीच्या खाली देखील सेम तसंच स्टीलच्या घासणीने व्यवस्थित घासून घेते, जेणेकरून चिकटपणा जो असेल तो खालचा निघला जातो. बऱ्याच वेळा काय होतं, बरेच जण शेगडीच्या खाली घासत नाहीत, तिथं तसंच चिकटपणा साचतो आणि तिथे बरेचसा तेलकटपणाचा थर साचला जातो, जो परत साफ करायला खूप अवघड होतो. त्यामुळे लगच्या लगेच खाली हात टाकून जर घासून धुवून घेतलं का परत मग किचन ओटा आपला तेवढासा घाण होत नाही. व्यवस्थित गॅसची शेगडी चारही बाजूनी व्यवस्थित घासून मग मी धुवून घेते. आणि जी जास्त चिकट भांडी आहेत त्याच्यासाठी मी जो साबण असतो भांडी धुण्याचा तो वापरते. रोजच्या भांड्यांसाठी तर विम जेल किंवा जे डिशवॉशर असतं ते मी वापरते, पण असे थोडेसे तेलकटवाले भांडे असतील त्यावेळी मात्र आवर्जून मी साबण वापरते. किचन ओटाही व्यवस्थित साफ असा करून घेते, जेणेकरून साबणाचा काही अंश राहिला नाही पाहिजे. डिशवॉश जे लिक्विड असतं ते कसं पटकन साफ होतं, त्याच्या मानाने जे साबण आहे ते थोडंसं हार्ड असतं साफ करायला, त्यामुळे थोडंसं जास्त काळजी घेऊन थोडं पुसून घेते मी. व्यवस्थित किचन ओटा पण साफ झाला, भांडी पण झाले, किचनचे जे आजूबाजूचे टाईल्स आहेत ते पण माझे बऱ्यापैकी साफ झालेले आहेत, शेगडी पण साफ झालेली आहे. आणि आता जे छोटे मोठे तेलाचे डबे, तुपाचे डबे आहेत ते एकदम शेवटला धुते, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी जाणार नाही. बऱ्याच वेळा जे आपले बोरिंगचं पाणी आहे ते पडून जे पाणी साचवायची भांडी असतात त्याच्यावरती डाग पडतात आणि ते डाग काढणं खूप अवघड आणि कठीण जातं. त्याच्यामुळे सारखं जेव्हा दोन तीन दिवसांनी जेव्हा आपण पाणी भरू त्याच्या आधी व्यवस्थित अशी पाण्याची भांडी मी घासून घेते, जेणेकरून हे जे डाग आहेत ते वाढणार नाहीत आणि जे जुने डाग वगैरे असतील तर ते निघून जातात. आणि वारंवार हात त्यांना लावल्याने, घासल्याने भांडेही चकचकीत राहतात आणि नव्यासारखे चक चमकू लागतात. त्यामुळे ही काळजी देखील मी अवश्य घेत असते. पाणी तापवण्याचं पातेलं असेल किंवा पाणी भरण्याची कळशी असेल ते व्यवस्थित असे घासून घेतले का मस्त असे चमकत राहतात आणि एकदम व्यवस्थित असे दिसतात भांडी. मोठ्या भांड्यांची काळजीही घेतली तर ते सुंदर राहतात आणि बऱ्याच वेळा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर ती भांडी खराब होऊ लागतात आणि कालांतराने ती भांडी इतकी खराब होतात की त्यांना परत साफ करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे लक्षालगेच जेव्हाच्या तेव्हा काम केलं का आपल्याला त्या वस्तूंची काळजी घ्यायला सोपंही जातं आणि आपलं रूम किचन आहे ते एकदम स्वच्छ आणि नीटनेटकं दिसतं. आता झाली भांड्याची, किचनची, टाईल्सची गोष्ट.
पण अजून एक महत्त्वाची गोष्ट असते जी deep cleaning करताना खूप गरजेची असते, ती म्हणजे किचनच्या खाली जिथं आपलं किचन चालू होतं तिथं थोडीशी फरशीला उंचवटा असतो, तिथं बऱ्याच वेळा फरशी पुसताना इतकंसं डीपली पुसलं जात नाही, त्याच्यामुळे थोडंसं बाजूने कोपऱ्यातून थोडीशी घाण अशी राहिलेली असते. ती घाण देखील आपण व्यवस्थित एक घास, जी जुनी घासणी असेल, जी खराब झालेली असेल ती घ्यायची, थोडंसं साबणाचं किंवा डिशवॉशचं पाणी करून व्यवस्थित असं घासून घ्यायचं, जेणेकरून कोपऱ्यातील सगळी घाण निघून जाते. असं केल्याने काय होतं, किचन एकदम deep cleaning झाल्यासारखं आपल्याला दिसून पण येतं आणि ते डीप क्लीन होतं पण. आणि ही गोष्ट बाकीच्या स्कर्टिंगला देखील आहे, जिथं कोपरे वगैरे असतात तिथं फरशी पुसताना आपला मॉप पुसत नाही, त्या ठिकाणी देखील मी करते. आणि हे करण्यासाठी एक मोजून पाच ते सात मिनिटं लागतात, पण इतकं सुंदर आणि छान होतं जे बघितल्यानंतर एकदम छान दिसतं आणि घाणही राहत नाही. व्यवस्थित मी असं घासून घेते आणि त्याच्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घेतलं तरी चालतं किंवा थोडंसं पाणी टाकून परत कपड्याने पुसून घेतलं तरी चालतं. आणि त्याच्यानंतर मग परत एकदा मी फरशी पुसून घेते, जेणेकरून जर साबणाचा काही अंश वगैरे राहिला असेल तर तो पूर्णपणे निघला जाईल. व्यवस्थित असे सगळ्या बाजूने व्यवस्थित पुसून घेतलं का इथं बघा तुम्ही एकदम चकचकीत आणि स्वच्छ असं किचन होतं. बाकीची कामं करेपर्यंत भांडी देखील मस्त पाणी निथळले होते आणि व्यवस्थित भांडे देखील सुकले, त्याच्यामुळे परत एकदा भांड्याचं जाळं वरती ठेवलं जेणेकरून किचन ओटा ओला होणार नाही. व्यवस्थित हे बघा तुम्ही, अजिबात चिकटपणा राहिला नाही, व्यवस्थित एकदम डीप असं क्लीन आपलं किचन झालेलं आहे. टाईल्सवरती देखील अजिबात तेलकटपणा नाही, एकदम शाईन करतात ते टाईल्स, एकदम नवीन असल्यासारखं. हा फायदा आहे deep cleaning करण्याचा आणि टाईल्स वगैरे घासण्याचा, की एकदम नव्यासारखं आपलं किचन आपल्याला दिसतं, एकदम सुंदर भांडी, एकदम सुंदर सगळं दिसायला लागतं. आणि अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मी deep cleaning करताना नक्की लक्षात ठेवून करते, जेणेकरून परतच्या वेळेला मला जे किचन आहे ते व्यवस्थित आणि टापटीप दिसून येतं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आणि तुम्ही कशा प्रकारे deep cleaning करता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आरो पण एकदम मस्त व्यवस्थित चकचकीत झालेला आहे. तर अशा प्रकारे करते मी माझ्या किचनची deep cleaning, ज्याच्यामध्ये पूर्ण तेलकटपणा, चिकटपणा, धूळ, माती जे असेल ते सगळं निघून जातं. थोडासा वेळ लागतो पण एकदम परफेक्ट आणि चकचकीत किचन होतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.